जी कालची घटना घडली की मॉर्च्युरीमध्ये एका मल्टीपर्पज वर्करनी अ, कपड्यासाठी पैसेचं देवाणघेवाण केलेलं आहे, त्या अ, कामगाराविरुद्ध तो एक अ, ब- म्हणजे एक कंत्राटी कामगार होता आणि त्याला कामावरनं कमी केलेलं आहे.
कंत्राटी कामगार.
आणि तसेच अ, त्या जी कंपनी होती त्यालासुद्धा आम्ही एक शोकॉज नोटीस इश्यू केलेली आहे. आणि नंतर हे सगळं झाल्यानंतरही एका विशिष्ट अ, विशिष्ट अ, यांनी अ, माझे कलिग आहे डॉक्टर राजेश म्हात्रे, त्यांच्या अ, रूममध्ये येऊन काही आठ दहा लोकं आले होते आणि त्यांनी त्यांच्यावर अ, काम करत असताना अ, त्यांना व्यत्यय घातलेला आहे. त्याच्या चर्चा माझी डॉक्टर राजेश म्हात्रेंसोबत कालपासून चालूच होती. आजसुद्धा आम्ही सगळे इथे आलो आहेत आणि अ, राजेश म्हात्रे आणि आम्ही आता पोलीस स्टेशनमध्ये जाणार आहोत आणि कालची जी घटना घडली त्यांच्याविरुद्ध एफ आय आर करण्यासाठी आम्ही आता पोलीस स्टेशनला निघालो आहोत. तसेच पोलिसांसोबतही आमची चर्चा झाली की ते पोलीस चौकी एक round the clock police constable, अ, वाशी हॉस्पिटलमध्ये बऱ्याचशा मेडिकल लिगल केसेस होतात आणि पोस्टमार्टम कंटिन्युअसली चालू होतं, तर याच्यासाठी पण आमच्या सगळ्या कामगारांच्या संरक्षणासाठी एक अ, police constable round the clock नेमावं असं अ, वाशी पोलीस स्टेशनचे जे वरिष्ठ आहेत त्यांनीसुद्धा ॲग्री केलेलं आहे आणि ते आजपासून तिथे नेमणार आहेत.